Shri Swami samartha जय जय Swami samartha. भाग्यवान महिलेच्या अंगावर अशी 9 लक्षणे दिसून येतात. साक्षात माता महालक्ष्मीची कृपाच असते अशा महिलांवर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यात साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात. यांची लक्षणे या 9 पैकी एखादे किंवा जास्तही असू शकतात. ज्या महिलांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या आहेत. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे शास्त्र सांगते. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीच्या आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, संपत्ती, धन घेऊन जातात. भरपूर प्रमाणात धनलाभ, ऐश्वर, मान, प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक व दाट असतात त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी करतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. चौथे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असतो अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या त्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचाच विचार करतात.
पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. सहावे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवारात खूपच एकनिष्ठ राहतात, घरातल्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य हे डोळ्यांनी खुलते. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी, चमकदार, मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या कुटुंबावर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. आठवं लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातामध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. शेवटचे नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान उंच छोटी असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यात आहेत का हे तपासून पहा आणि असतील तर तुम्ही नक्कीच भाग्यवान आहात. Shri Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद.